तर तुम्ही आपल्या गावची जत्रा पाहतात, तर भरपूर तुम्हाला बोललो होतो मी आधी की बाहेरून सकट पाहुणे येतात आमच्या गावामध्ये, तर हे पाहुणे भेटलेले आहेत. तर तुमचं नाव काय?
संजय केदार, पत्रकार आहे मी.
हां हां
गरडवाडी ढोरजळगाव.
हां
आज थाटे प्रभू आडगावमध्ये मी महालक्ष्मी जत्रेनिमित्त आलो होतो. बारा गाड्याचा तिथं ओढण्याचा
कार्यक्रम असतो, हम्म.
कार्यक्रम असतो आणि या ठिकाणी भरपूर संख्येत भरपूर पब्लिक मुंबई, पुणा, नागपूर कुठून बी असून द्या, हे बघण्यासाठी या गावातून येतात.
हम्म.
मी फर्स्ट टाइम बघितलं हे,
हां, मग कसं वाटतंय काय बरं?
एकदम भारी वाटतंय मनाला. मी अजून बघितलं सुद्धा नव्हतं.
नाही का?
हा.
तर हे पहा, असेच भरपूर पाहुणे मंडळी आली, तुम्हाला दाखवतो. आपण चर्चा तर सोबत करणार होतो, तर तुम्हाला आता बारा गाड्या दाखवतो कशा पद्धतीने ओढतात काय. तर पाहत राहा आपल्या चॅनलवर, तर भरपूर चर्चा करत राहू आपण फक्त. आता आता आपल्या गावचे युवराज भाऊ येतं, तर हे बोलले अजून मला पण माहीत नव्हतं समध्यात पहिला मान कोणाचा आहे.
हम्म.
युवराज भाऊने सांगितले, पुन्हा एकदा सांगा कोणाचा मान आहे पहिला?
जा बाई.
जाय बाई.
हम्म.
म्हणजे त्यांना का मान देतात बरं, मला काही सम
मग आता पहिल्यापासून जे आले पूर्वीपासून, हा त्यांचं चाललं आजोबा पंजोबापासून चालू आहे ते.
ते चालू केलेलं त्यांच्या आजोबा पंजोबाने.
म्हणजे त्यांनी यात्रा सुरू केलेली आहे.
हा, त्यांनीच स्टार्टिंगला चालू केली, मग नंतर दुसरे ब- तयार झाले.
तर पहा यांनी सांगितलं, म्हणजे आपल्याला माहीत नाही, आता आम्हाला तर माहीत नाही, पण युवराज भाऊने सांगितलंय.
नाही, मधून नाही.
तर या घेऊन लवकर मग.
हा, लवकर येतो.
तर तुम्ही पाहत आहे आपल्या गावची जत्रा. तर आतापर्यंत तुम्ही पाहिलेलं आहे बारा गाड्यामधली पहिली गाडी पूजन कशा पद्धतीने केलेलं आहे. तर सकाळी कावडी मिरवणूक झालेली आहेत. आता दुपार झाली, आता आता साडेपाच वाजले, टाइम झालेला आहे आपले बारा गाड्या ओढणी. तर थोडीशी आपली सर सोबत पण चर्चा करू कसं नियोजन आहे ते. आपल्याला आज म्हणजे त्यांच्या मागं भरपूर काम आहे, ते बी असं सध्या त्यांच्याकडे अनाउन्समेंटचं सर्व काम दिलेलं आहे सरकडे. तर सर थोडंसं का आपल्याला सांगते ना कालपर्यंत काय काय कार्यक्रम झाले, तर आता इथून पुढचे काय काय कार्यक्रम राहिलेले, सर थोडंसं सांगा आपल्या गावाविषयी, थोडंसं गावची जत्रा कशा पद्धतीने. बोला बोला बोला.
आपली अ, महालक्ष्मी यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस हा खूपच सुंदर आणि चांगला होत आहे. सर्व तरुणांचं, सर्व समस्त गावकऱ्यांचं आणि सर्व अ, पंच कमिटी जे आहे सर्वांचं सहकार्य आहेच. त्यानंतर आजपर्यंत जो आपला जो कार्यक्रम आहे, काल सुद्धा छान कार्यक्रम आपला झालेलाच आहे, ऑर्केस्ट्रा खूप छान. त्यानंतर अ, जे आपली आज जी परिस्थिती आहे, आपल्याला आज जे आहे, कालसुद्धा आपलं एक गाडी पूजन झालेलं आहे. आज जे आपल्याला जे जे आपले नवसाचे जे मानकरी असतात, म्हणजे जे जे नवसाचे मानकरी म्हणजे आपले जे गाडीवान असतात आणि त्यांच्यासाठी गाडीवानासाठी जे आदल्या रात्रीच म्हणजे जे आपली जी पैठणची जी दक्षिण काशी आहे त्या पैठणच्या दक्षिण काशीमध्ये जाऊन आपले जे गाडी म्हणजे जे आपले कावडीवान जे असतात ते बिचारे साधे बोळे जाऊन कुठे बी समजा पाणी घेऊन या नवसांच्या यांच्यासाठी आंघोळीसाठी म्हणजे त्यांना स्नान घालण्यासाठी म्हणजे महालक्ष्मीचे ते भक्त असताना त्यांना आंघोळीसाठी ते त्यांनी कावडीचं धारण रूप करून ते येतात.
हा बरोबर,
आणि यानंतर आता जो आजचा जो आपला कार्यक्रम आहे तो म्हणजे जे नवसाचे मानकरी आहेत जे बारा गाड्याचा जो आपण कार्यक्रम होतो, जो परंपरेनुसार जो चालतो, तो नवसांचा बारा गाड्याचा कार्यक्रम होणार आहे आणि तो यशस्वीपणे पार पडणारच आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे झाल्याच्या नंतर आपल्याला एक जे आपलं द लक्ष्मी देवतेचं जे असतं, एक मंदिराची जी म- लक्ष्मी देवतेची जी मूर्ती जी असते, ती आपल्याला ती मूर्ती एक ठेवून, एक झेंडा घेऊन, एक आपल्याला गावामध्ये एक एक पारंपरिकनुसार आपल्याला ते काय करावं लागतं, एक सादर करावं लागत असतं. हा, परंतु त्यानंतर आता काय झालं, एक पारंपरिकनुसार आपलं जे नवतरुणच्या मागणीनुसार आपलं थोडंसं वाजत गाजत काहीतरी आपलं देवीच्या याच्यासाठी आपल्याला हे करावं लागतं, म्हणजे हे आहे. नाही तर आपल्याला एक झेंडा वगैरे आपण समजा जी पारंपरिक जी पद्धत होती जी पहिली, ती आपण डपड्याच्या याच्यावर आपण जायचो, झेंडा मिरवायचो, देवीची लक्ष्मीची मूर्ती न्यायचो, इथं हे करायचो आणि आपली म- ला- लक्ष्मीची अ, यात्रा इथं संपन्न, छबिनीचं इथं संपन्न होतं ते आणि इथं आपली छबीन सांगता होत होती, अशा पद्धतीने आहे. परंतु त्याचं थोडं स्वरूप झालं आणि त्यानंतर आपलं थोडं वाजत गाजत काहीतरी सगळं आपल्या मुलांच्या मागणीनुसार, नवतरुणांच्या मागणीनुसार आपण थोडंसं त्यामध्ये थोडं वेगळं स्वरूप दिलेलं आहे आणि सर्व सहकारी मित्र करतात म्हणून तेच. नाही तर मग आपण बी आपलं डपड्याच्या तापावर कोणाला एखाद्याला बोलून आपण ते छबिना मिरून वगैरे एक मूर्ती नेऊन आपण ते बी सादर आपला आईची लक्ष्मीची यात्रा सादर करू शकतो.
ते तुम्ही पाहणारच आहे चालू मध्ये.
हे पाहणारच आहे तुम्ही चालू मध्ये हे काय होतंय ते नंतर. ओके, तुम्ही मला जे संधी दिली मला त्याबद्दल तुमचं पत्रकाराचे नंतर धन्यवाद.
तर धन्यवाद. तर धन्यवाद सर. आणि आपला आता कार्यक्रम पुढचा सुरू होणार आहे बारा गाड्या ओढणे. तर पाहत राहा आपल्या चॅनलवर आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका. तर हो, बोला. तुम्ही पाहतात आपल्या गावची जत्रा. तर आता थोड्या टायमान आपले जे मेन आमच्या इथं कसं असतं माहिती आहे का, जे मेन देवीचं अंगात येतं ते दोन असतात बारा गाड्या ओढण्यासाठी आणि बाकीचे भक्तगण असतात म्हणजे नवसाचे ते पण असतात. आता ते आपण इथं येऊन बसलो, आता थो- थोड्या टायमात म्हणजे त्यांचं देवीच्या देवीच्या अंगात येते. तर तुम्हाला दाखवायचा आपण प्रयत्न करणार आहेत थोडाफार, तुम्ही पाहत राहा. तर हनुमान पण आपल्या सोबत आहेत आज थोडंसं क- आपल्याला प्रोत्साहन द्यायला. तर आम्ही इथं बसलेलो होय हनुमान.
हा, आता इथं यांच्या दोन गाडीवान मेन राहते बारा गाड्या वाढायला.
तर हा
अन मग नंतर आता हे गाडीवान गावाला फेरा घालून गाड्या आणायला जावं लागतं.
हो बरोबर.
सगळे आईचे भगत गाडीवान त्या गाड्या वाढण्यासाठी ठिकठिकाणी जे गावात आपले जुने घर राहतात तिथं येऊन गोळा होतात ज्याच त्याच्या घरी. नंतर मग सगळे गाडीवान घेऊन शिव शिवावरती जावं लागतं. गाड्या इकडं शिवाला राहतात आणि शिवावरून गाड्या ओढून आणल्याच्या नंतर मग इथं बारा गाड्याचा कार्यक्रम समाप्त होतो आणि मग रात्रीच्याला छबिन्याचा कार्यक्रम घेतला जातो आज.
तर पाहत राहा, आपण थोड्या टायमात तुम्हाला दाखवतो बारा गाड्या कशा पद्धतीने ओढतात काय. तर चला.
हो.
आपल्या आपल्या गावची जत्रा आणि आपले हे बघा गाडी वाहन काय म्हणतात इकडे बघा, हे आपल्या घरोघरी जाऊन माकडा तयार करतात आणि हे सर्व उधळला जातो. अं, तुम्ही कुठले भैया?
ती गा ती गाडी वान घ्या ना.
हा, म्हणजे बाहेर गावचे तर. आणि हा हा, हे काय हे बाहेर गावी.
हा बाई, अशी गाडी वान आहेत.
आणि ह्या गाडी वाहन आहे आपला आणि गाडी वाहन आपले सरपंच पण इकडे आहे सरपंच. तर आता थोड्याच वेळात सर्व आपले जे बारा गाड्या बनणारे मंडळीत भक्तगण येणार आहेत. काय सर्व मंडळी आता सध्या आपले जे बारा गाड्या वाहन या रस्त्याने येणार आहेत, तर वाट पाहतात, तर पाहत राहा. हे मेन इथं आपले जायभाये कुटुंब यांच्या कुटुंबापासून यात्रा सुरू झाली म्हणतात, तर आपलं आजच समजलंय. तर हे चाललेले आहेत, तर आता भेटीला येतील. इथं सर्वांचा सर्व बारा गाड्याचा समूह होणार, तर पाहू शकता तुम्ही. काय मग मंडळी, काय वाट बघतात बारा गाड्याची? तर सर्व गावकरी मंडळी पाहू राहिलेत वाट. तर या साईडनी आपल्या सर्व बारा गाड्या येणार आहेत. नाही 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 टाकू नको, डबल उतरा. तर चला आपण आता बारा गाड्या पाहणार होतो, इकडून या साईडनी येणार आहेत. तर सर्व गावकरी वाट बघतात. तर मामा पण आले. मामा, कसं वाटतं आपल्या गावची जत्रा आहे, कसं नियोजन कसं असतंय काय सांगा ना थोडंसं, सांगा ना, बोला ना आता.
बारा गाड्या येते तिकडून, मग आता इथं आपण ते स्वागतासाठी उभं राहायचं.
हा का? हा बरोबर आहे. सगळं आता टोटल आपलं गाव स्वागताला उभा राहिलेली तिथे.
बोला बोला, बारा गाड्याविषयी सांगा थोडं. आल्यात आता बारा गाड्या. नको आ, तुम्हाला तुम्ही सांगा मग. विघ्नेश सर सगळं आले करता लोक आलेले इथं. हा? तर हा बोला बोला, थोडस बोला. बर बर, जातो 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 जातो, काढतो काढतो काढतो.
तर तर तुम्ही पाहिलंय आपल्या गावातल्या बारा गाड्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता अशाच प्रकारे पुढचा कार्यक्रम आपला राहणार रात्री छबिन्याचा. मस्तपैकी आपल्या गावातले सर्व बा- बाहेरून मंडळी आलेले आणि जे आपले गावातले बाहेर आहेत सर्व मंडळी पुणे, मुंबई इथून आलेले सर्व खूप सारा एन्जॉय करतात जत्रामध्ये. आणि बरं, संभाजीनगर मधून पण आले, तर ऑल महाराष्ट्रामधून लोक आलेले आहेत आपल्या गावच्या यात्रेला आणि खूप सारा एन्जॉय करतात. आणि आजचा कार्यक्रम आपला इथं समाप्त संपलेला आहे बारा गाड्याचा. आता पाहू आपण पुढचा कार्यक्रम छबिन्याचा. तर भेटू असंच आपल्या.
बोल लक्ष्मी की.